नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. रामटेक तालुक्यातील चोखाळा येथे हनुमान मंदिर पटांगणात भव्यदिव्य श्री हनुमान मंदिर पंच कमिटी चोखाळा तर्फे प्रवचनकार केसरताई मेश्राम यांच्या अमृतवाणीतून श्रीमद भागवत कथा पाच ते बारा फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आला. सात दिवसांत काकड भजन, रामधून, प्रभात फेरी, श्रीराम कथा, हरिपाठ, श्री हनुमंतरायांचा अभिषेक, घटस्थापना, व्यासाची कथा व राजा परीक्षित जन्म कथा, नरसिंह अवतार व वामन अवतार कथा, परसराम कथा, श्रीकृष्ण जन्म कथा, गवळणी विरह गोवर्धन पूजा व कंस वध, रासलीला व रुक्मिणी स्वयंवर, सुदामा चरित्र व परीक्षित मोक्ष कथा असे विविध कथासंग्रह ऐकविण्यात आले. नंतर गावात मिरवणूक रॅली काढण्यात आली. गावातील भाविकांतर्फे घरोघरी दहीहंडी फोडण्यात आली. शेवटच्या दिवशी हनुमान मंदिर येथे सार्वजनिक दहीकाला महाप्रसाद वितरण करण्यात आले. यावेळी दिव्य नारी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष कामिनी हटवार यांच्यासह रोशनी हटवार, स्वाती वैरागडे, सीताबाई शाहू, उषा हटवार उपस्थित होते.